दीपक जोशी नामक बदमाशानं दक्षिण गोव्यातील कार्मोना गावात राहणाऱ्या फिलोमिना डिकॉस्टा फुर्तादो या महिलेला व्हिडिओ कॉल केला. तिला दिल्लीचा पोलीस अधिकारी असल्याचं सांगून भीती घातली. तुम्ही मोठा आर्थिक घोटाळा केल्याची तक्रार दाखल झाली आहे. हे प्रकरण बाहेरच्या बाहेर मिटवता येईल, पण त्यासाठी सिद्धेश अजय या नावाच्या बँक खात्यावर साडेचार लाख रुपये ताबडतोब पाठवा असं त्या महिलेला सांगण्यात आलं. दिल्लीचा पोलीस अधिकारी बोलतोय म्हटल्यानंतर ती महिला घाबरली. मानसिक धक्का बसलेल्या त्या महिलेला काहीच सुचत नव्हतं. त्या तोतया पोलिसानं तिला डिजिटल अरेस्ट केलं होतं. याच दडपणाखाली गेलेल्या महिलेनं आधी साडेचार लाख रुपये ट्रान्सफर केले. त्यानंतर कॉल बंद झाला. नंतर तिनं माहिती घेतली असता समोरच्या व्यक्तीनं गंडा घातल्याचं तिच्या लक्षात आलं. अकरा एप्रिल रोजी घडलेल्या या घटनेवर कोलवा पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आहे. पोलिसांनी आता संशयित दीपेश जोशीचा शोध सुरू केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.